हा खरंच हो, पण नको ना चावू मला.
परत ग्लास दे ना भरून त्याला.
हा
ए.
पाणी देऊ का?
चावू नको ना.
पाणी देऊ?
ए, परत भरून दे ना ग्लास तो. काय करतो बघू ना, परत देऊ ना भरून.
मग ये दीदी जवळ बस, ये दीदी जवळ बस.
हे बघ पाणी घे.
ते
तो- तो- तो-
तुला राग आला का रे?
हो.
तो-
पाणी का पित नाही पण?
पाणी काय कराय पीस नाही? हा नको.
पाणी पी ना. काय कराय?
हा
पाणी पी.
हो.
तो बघ, रागात फेकला त्याने.
ए, परत दे रे भरून, परत दे भरून.
नको नको, जाऊ दे, नको रे.
कंटाळलाय तो.
यो यो घे ना, यो घे ना, चना खा ना.
नको.
नाही ना, दे ना, एक व्हिडिओ काढू दे. ठेव ना तिकडे.
यो चना खा ना.
घे पाणी पी.
पाणी पी.
पाणी पी, पाणी पी.
पाणी पी.
पाणी पी.
यो पाणी पी. नको ना, अरे नको ना हुरू.
राग आला त्याला.
राग आलाय तुला?
थांबा ना ताई, काय करतो बघू.
अरे किती वेळा भांडवशील?
काळू, राग आलाय काय?
तुमचा बाबा नाही का?
राग आला तुला?
हे काळ्या.
खाऊ नाही ना त्याला, गोड नाही ते आता ते. चना आणलास ना?
नाही, त्याला गोड नाही देत जास्त.
गोड नाही खाऊ.
काल्या.
अरे पण तू मला काय करायचं बघतोयस? पण मी इथं बसलो ना.
काल्या.
नाही,
खाऊ पाहिजे तुला? खाऊ पाहिजे?
तो त्यांनाच टोचतोय.
हा
त्याने ओळखला ना दुसरी हे म्हणून.
काय गाव.
ही दुसरी खाऊ पाहिजे? हो हो.
हो, ओळखला त्याने.
मग ओळखलास का रे? ओळखलास आम्हाला? आम्ही आलेल ना तर, आम्ही आलेल ना मग मग बराच बघतो आम्हाला. इथे मांडीव बस, मांडीव बस, पण इथे चावू नको मला. मग हा आता चावू नको, काय नाही खाऊ. चणा खातो? अरे पण या चावतोस ना.
अयो बा.
हा. अरे चावू नको ना, तू काय चावतो मला? काय हो करतो मग? ये डोला काढशील.
तो बोलतो दुसरी.
डोला काढ. हो बोलतोय. मग चावू नको असं समजत आहे ना तुला?
चावू नको. तू शहाणा आहेस ना? तू शहाणा आहे ना?
मग ती दीदी बा काय बोलते तुला? दीदी, दीदी आवाज देते कालू. काय बोलते दीदी? कालू.
काल्या जेवला का?
जेव.